तरुण अगदी वीस पंचवीशीतल्या मुली सुद्धा कीर्तनाला येताना थोडंसं काचकूच करतच येत असतील मला असं वाटतं, नाही का? मनामध्ये लोक काय म्हणतील, अर्जुनाचं हेच झालं होतं की नाही हो, पण भगवंतांनी कसं सिद्ध बनवलं. कुरुक्षेत्रावर मोहग्रस्त झालेला अर्जुन भयव्याकुल स्थितीमध्ये होता. सिदंती मम गात्राणी मुखंच परिशिष्यती, माझे हातपाय गळून गेले देवा, माझ्या तोंडाला कोरड पडली, कारण माझेच आपतिष्ट समोर आहेत. पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य या सगळ्यांना मी कसं मारू, माझे भावंड समोर आहेत. हातातलं धनुष्य गळून पडावं. भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, अर्जुना उठ, उचलते तुझं धनुष्य आणि सिद्ध कर क्षत्रियत्व तुझं. स्वतःला क्षत्रिय म्हणवतोस ना, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्षसे महिम. रणांगणावर धारातीर्थी पतन पावलास तर स्वर्गात जाशील आणि जिंकलास तर राज्य तुझं आहे, लक्षात ठेव. आणि मग अठरा अध्यायी गीता श्रवण करावी अर्जुनाने भगवंतांच्या मुखातनं. आणि अर्जुनाला सांगावं, अर्जुना निसंग असलेला मी, माझा संग तू केलास म्हणून या पदाला पोहोचलास. म्हणून तो भगवंतू जो निसंगाचा सांगा तू, तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई आता. हे सगळं ऐकवलं, ऐकून घ्यावं लागलं अर्जुनाला, सगळं ऐकावं लागलं. आणि मग जे काही स्थित्यंतर झालं, मग जे काही परिवर्तन झालं, अर्जुनाला निमित्त केलं आणि भगवंतांनी भारतवर्षातल्या सगळ्या अधर्माचा नाश त्या युद्धामध्ये केला. का हो? भक्तांनी निर्भय असलं पाहिजे, भक्ताचं ध्येय काय असलं पाहिजे, ते ध्येय निश्चित असलं पाहिजे. दुर्दैवानी आज तुमचं आमचं भक्ती राहू द्या बाजूला, व्यवहारात सुद्धा धड एक निर्णय नाही आमचा, कायम संभ्रांत, कायम गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे की नाही, कायम भयग्रस्त आहोत. असं केलं तर असं होईल, मग तसं केलं तर काय होईल, निर्णय क्षमता नाही पालकांकडे नाही, त्यामुळे पालक आपल्या मुलांमध्ये ती निर्णय क्षमता देऊ शकत नाहीयेत. मग आमचं बाळ दहावी पास होतं कसं बसं, दहावी झाल्यानंतर अहो दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के पोराला जरी पडले तरी पालक विचारतात दोन टक्के कुठं गेले, विचारतात की नाही. सध्या कशाच्या मागे आम्ही लागलो? खऱ्या अर्थी निर्भय, बलवान आणि पोलादी स्नायूंचे संन्यासी मला हवेत अशा स्वामी विवेकानंदांनी अपेक्षा केली होती. रामकृष्ण परमहंस म्हणायचे मला निर्भय संन्यासी हवेत तर भारतवर्षामध्ये मी काहीतरी बदल करू शकतो. आम्ही सतत भयग्रस्त आहोत, भीतीच्या वातावरणात आहोत, आजूबाजूला वातावरणही तसंच आहे. पण भक्त या पदाला आम्ही जेव्हा पोहोचतो, ती भक्ती ज्यावेळी फलद्रूप होते त्यावेळी आमच्याकडे पहिला गुण येतो निर्भयता. का? कारण भगवंतावर जो आम्ही विश्वास ठेवतो तो कसा असतो? निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वास आणि कांची. आता बाकी काही हरकत नाही, काहीही वाटेल ते झालं तरी आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. न मिळो खावया न वाढो संतान,
मिळो खावया न संतान,
न मिळो खावया न वाढो संतान,
न मिळो खावया न वाढो संतान,
परिहा नारायण कृपा करो.
परिहा नारायण कृपा करी, परिहा नारायण कृपा करी.
तुटो हे शरीर फुटो हे मस्तक, नामाचा गजर सोडू नये. नामदेव महाराज म्हणले देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. काय भक्तीची परिसीमा असेल. हा? आमचा इतका भक्तीतला सगळा गोंधळ आहे की आम्ही उपास जरी केला तरी दिवसभर इतकं तोंड वाकडं असतं आमचं. भक्ती करताना सुद्धा आम्ही किती संशयाने भक्ती करतो बघा. आम्ही कसे निर्भय होणार, आम्ही कसे चिंतामुक्त होणार? देव आहे की नाही हेच आमच्या डोक्यातनं अजून गेलेलं नाहीये. पक्क ठाम खरंच आहे का देव, नाही तर एवढे उपास तापास करतोय ते वाया जायचं. कोरोनामध्ये लोकांनी घातलेल्या माळा काढल्या की नाही? का शंका नव्हती. डॉक्टर म्हणले चांगलं चुंगलं खा, काढली माळ. का खात्री नाही? संशयात्मा विनश्यती असं भगवान गोपालकृष्ण गीतेमध्ये म्हणतात. मग आपण भक्त आहोत ना, मग आपण विभागलेले, विभक्त नस असता कामा नये. पक्का ठाम विश्वास पाहिजे. हरिभक्त या पदाला पोहोचायचं असेल. आमची भक्ती संशयाने ग्रासलेली आहे. एकाने मला विचारलं, आता श्रावण आलंय, रोज बेलाची पानं भगवंताला व्हावी म्हणतो, सुरुवात केली खरी, पण शंकर पावला नाही तर.